एका भीषण स्फोटाची धक्कादायक बातमी समोर येते. आळंदीतील सोळू या गावात भीषण स्फोट होऊन एकाचा मृत्यू झाला असून सात ते आठ नागरिक जखमी झालेत. ही घटना सायंकाळी पाचच्या सुमारास आळंदीतील सोळू गावात घडली आहे. अद्याप आगीचे कारण समोर आले नसून ही आग एका बंद असलेल्या कंपनीतील डीपीचा स्फोट होऊन लागल्याचे बोलले जात आहे. याचा तपास पोलीस करत आहेत. स्फोट झाल्याने पन्नास मीटर अंतरावरील परिसर हादरला असून मोठी हानी झाली आहे.
आता आपण आळंदी येथील सोलू गावात आहे. हे तेच ठिकाण आहे, हे ग्रामपंचायतीतील हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी जे आहे ट्रान्सफॉर्मरला आग लागून जे आहे या ठिकाणी मोठी दुर्घटना घडली आहे. सोलू गावचा जर आपण हा सगळा परिसर पाहिला तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की किती मोठ्या प्रमाणात जे आहे नुकसान झालेलं आहे. संपूर्ण जर परिसर पाहिला तर या ठिकाणचे ग्रामस्थ जे आहे ते घाबरलेले आहेत. मोठी दुर्घटना जी आहे अगदीच एक तासाभरापूर्वी या ठिकाणी घडली होती. या गावाचं जे एम एस सी बीचं ट्रान्सफॉर्मर आहे त्या, त्या, त्याला आग लागली होती. अजूनही अद्यापही जे आहे कारण स्पष्ट झालेलं नाही ती आग कशामुळे लागली होती. आपण जर पा हा सगळा परिसर पाहत असाल, ग्रामपंचायतीचा परिसर पाहत असाल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे अग्निशमक दल आलेलं आहे, पोलीस प्रशासन या ठिकाणी जमा झालेलं आहे. त्याचबरोबर आळंदी नगरपंचायत असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सर्व जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते देखील या ठिकाणी जमा झालेले पाहायला मिळत आहे. प्राथमिक माहितीनुसार जे आहे आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे आहे सात ते आठ जे ग्रामस्थ आहेत ते या ट्रान्सफॉर्मरचा जो स्फोट झाला होता त्यामध्ये जखमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. हा संपूर्ण जर तुम्ही परिसर पाहिला तर या ठिकाणी अग्निशमक दल वेळेत पोहोचल्याने जे आहे पुढची दुर्घटना घड घडे घडणार जी होती पुढची दुर्घटना त्याच्यावर कुठेतरी आळा घालण्याचं काम करण्यात आलंय. आणि हा जर परिसर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल तर या ठिकाणी जवळजवळ दहा ते बारा गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. ही टू व्हीलर तुम्ही पाहू शकता की ही आग किती गंभीर होती. या ठिकाणी जर तुम्ही ही टू व्हीलर पाहत असाल तर संपूर्णपणे जळून खाक झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या मागे जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी जे आहे कौलाचं घर आहे, म्हणजे बरोबर ट्रान्सफॉर्मरच्या समोरचं घर आहे.
आवाज जात नाही.
त्या ठिकाणी जे आहे ट्रान्सफॉर्मरच्या वायरी पडलेल्या आहेत. आपण पाहू शकतो की त्या कौलाच्या घराचं देखील नुकसान झालेलं आहे. आता जे आहे पुढे नेमकं या ठिकाणी अद्यापही कळलेलं नाही आग कशामुळे लागली, पण या ठिकाणी जे आहे युद्ध पातळीवर पोलीस प्रशासन या ठिकाणी आपल्याला काम करताना पाहायला मिळत आहे. अग्निशमक दल असेल, त्याचबरोबर पी एम आर डी असेल, आळंदीतील नगरपंचायत असेल, त्याचे सर्व जे अधिकारी ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्या मागे जर आपण पाहिलं तर जेसीबीच्या साहाय्याने जे आहे ज्या ट्रान्सफॉर्मरला आग लागली होती तो ट्रान्सफॉर्मर काढण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आजूबाजूला जे बंद पडलेल्या कंपन्या होत्या त्या ठिकाणी त्याचा त्या कंपन्यांना देखील या आगीचा फटका पडलेला. आपण जर त्या कंपनीच्या इमारती पाहिले तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात त्या भिंतीला तडे गेलेले आहेत. आजूबाजूला जर आपण पाहिलं तर पाण्याची टाकी आहे, छोटी मोठी घरं आहेत, त्यांना देखील ह्या आगीचा जो आहे तो मोठा फटका पडलेला आहे. अद्यापही जे आहे प्रशासनाकडनं कळलेलं नाहीये की आग कशामुळे लागली आहे, पण वेळोवेळी जे आहे आपण या ठिकाणाहून आढावा घेणार आहोत. पोलीस प्रशासनाचं नेमकं काय म्हणणं आहे हे देखील आपण जाणून घ्यायचा प्रयत्न घेणार आहोत.
मी गे साडेचारच्या दरम्यान मी माझ्या घराजवळ होतो. त्या ठिकाणी अ, मोठा स्फोट झाल्याचा आवाज आणि त्याच्याबरोबर त्याच्या भयानक मोठ्या ज्वाळा ह्या दिसल्या. म्हणजे मी इथून जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती होतो. त्या ठिकाणी मा-, माझ्या गावचं नाव सोळू, तालुका खेड, जिल्हा पुणे.
काय नाव आहे गावाचं काय?
काय मोठ्या ज्वाळा आणि मोठा आवाज झाला. आम्ही धावत या ठिकाणी आलो. या ठिकाणी आल्यानंतर इथं मोठा आग लागल्याचं आमच्या निदर्शनात आलं. त्या वेळेस या ठिकाणी येऊन पाहिलं असता, अ, आठ ते नऊ लोक या ठिकाणी आत्ताच जखमी आहेत. ते वा-, आपण त्यांना ससून हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. तर त्यांची, अ, किती जणांची काय झालंय हे थोड्या वेळात आपल्याला ती माहिती आपल्याला समजेल.
तुम्ही काय सांगा हे कंपनीबद्दल, कशा प्रकारची कंपनी होती, काय सांगा?
नाही नाही, ही, ही, ही कंपनी आहे ना गेले अनेक दिवस बंद आहे आणि ती बँकेने करप्ट केलेली आहे, बरोबर. ती बँकेच्या, अ, अखेरीत आहे.
आजूबाजूचं जे नुकसान झालंय त्या संदर्भात काय मागणी असेल?
हा, आजूबाजूची, आजूबाजूची जवळजवळ चार ते पाच घरं आणि पंधरा ते वीस टू व्हीलर, कारण हा रस्ता तसा वाहतुकीचा असल्यामुळं पंधरा ते वीस टू व्हीलर पूर्णपणे जळून खाक झालेले आहेत. त्या आजूबाजूची चार पाच घरं जवळजवळ, अ, पूर्णपणे जळून खाक झालेली आहेत.
Okay okay.
ही आग मुळातच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बाजू हद्दीच्या बाहेर असल्यामुळे आम्हाला आग मिळाल्या आग वर्दी मिळाल्यानंतर गाडी पोचण्यास पंधरा ते वीस मिनटं लागतात. ही आग सोळू येथील खेड तालुक्यातील आग आहे आणि जवळची गाडी म्हणजे आळंदी नगर परिषद, त्याच्यानंतर एकदम जवळचं म्हणजे मोशी उप अग्निशमन केंद्र, पण मुख्य अग्निशमन केंद्र पिंपरी येथे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांना आग मिळाली. त्याच्यानंतर प्रथम आम्हाला वर्दी देण्यात आली, त्याच्यानंतर मग भोसरी अग्निशमन केंद्र, चिखली अग्निशमन केंद्र, मोशी मुख्य अग्निशमन केंद्र, P M R D, Pune महानगरपालिका आणि आळंदी नगर परिषद अशा एकूण सर्व गाड्या घटनास्थळी पोहोचल्या.
किती गाड्यांचं नुकसान झालं या ठिकाणी?
या या ठिकाणी साधारण चार ते पाच टू व्हीलरचं नुकसान झालेलं आहे, एक भाजीवाले त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आजूबाजूचे घरे त्यांच्यावर जे पडलेले तुकडे, कुणाचं कौलाचं नुकसान झालेलं आहे, कुणाचं पत्र्याचं नुकसान झालं.
आगीवरती किती वेळात नियंत्रण यश आलं?
आगीवर साधारण दहा ते पंधरा मिनिटात यश मिळालेलं आहे, प परंतु आग आगीवर पोचायलाच आम्हाला पंधरा ते वीस मिनिटं लागतात.
Okay, thank you.
प्राथमिक घडली, किती लोक जे इंजर्ड आहे फायर याच्यामध्ये इन्सिडेंटमध्ये, काय सांगा?
अ, ही जी घटना आहे, अ, स्थानिक जे प्रथमदर्शी सा- बघणारे आहेत त्यांच्या माहितीप्रमाणे जे एम एस डी एलची जी डी पी आहे त्याचा आग लागून त्याचा स्फोट झाला असं सांगणं आहे. अ, प्रत्यक्ष घटनास्थळी जे उपस्थित आहेत त्याच्याप्रमाणे आठ जे जखमी होते त्यांना रुग्णालयात पाठवलेलं आहे. एक जे आहेत त्यांची डेथ झाली असं प्रथमदर्शनी मृत्यू झाला असे अ, माहिती मिळाली आहे. कन्फर्मेशन अजून हॉस्पिटलला आपल्याला प्राप्त होईल, त्यानुसार अ, पुढची कारवाई आपण करणार आहोत.
काही स्थानिकांचं म्हणणं आहे की ते एम एस सी बीच्या याच्यातून आग लागल्याचं एकंदरीत प्रथमदर्शनकडनं सांगण्यात येत आहे. नक्की कशातून हे आग लागलेली आहे, कशाचा हा स्फोट एकंदरीत झाला?
नाही, स- ही जी फॅक्टरी आहे ही मागच्या एक अ, तीन चार वर्षापासून बंद आहे असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे तिथे एक एन सी एल टी मध्ये हे प्रकरण चालू आहे, त्याची एक नोटीसही गेटवर आम्हाला मिळालेली आहे. तर प्रायमा फेसी आतमध्ये सुद्धा बघता ही फॅक्टरी पूर्णतः बंद दिसते. तर या ठिकाणी जी रूम आहे तर अ, त्याच्याच मागेच ती डीपी आहे. तर ॲक्च्युली इथे स्फोट झालाय की डीपीचाच पहिले स्फोट झालाय त्याचा आपण अ, तपासामध्ये हे माहिती घेऊ. आपण फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीची टीम सुद्धा या ठिकाणी बोलवली आहे आणि ती टीम या ठिकाणी सॅम्पल आपण कलेक्ट करू. निश्चित कोणत्या आर्टिकलचा स्फोट झालाय ते आपल्याला तपासामध्ये समजेल.
स्थानिकांच्या काही घरांचंही खरं तर नुकसान झालं ते इथे एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. तर दुसरं पाहिलं तर गाड्याही मोठ्या प्रमाणामध्ये एकंदरीत जळालेल्या आहेत. काय
बरोबर आहे, समोरचे जे कंपनीच्या समोर काही घरं आहेत, छोटी दुकानं आहेत, त्याला देखील याची झळ पोहोचलेली आहे, तेथे नुकसान झाले. जे रस्त्यावर जे काही नागरिक उभे होते ते या ठिकाणी या आगीमध्ये जखमी झालेले आहेत, तर त्यांना आपण हॉस्पिटलला नेले. या संपूर्ण जे अ, घरांचं नुकसान झालंय, ज्या प्रॉपर्टीचं नुकसान झालेलं आहे, काही गाड्या जळालेल्या आहेत आणि इथले सुद्धा याचा पंचनामा करण्याचं कामकाज चालू आहे.
सर, क- कशा प्रकारची ही जी कंपनी होती, इकडे जे अल्युमिनियम पावडरचे पोते पण आहेत आणि काय नाव आहे या कंपनीचं, काय सांगा?
हम्म. अ, कंपनीचं नाव आहे specific alloys private limited. Actually ही मागच्या तीन चार वर्षापासून बंद आहे असं मूळ जे मालक आहेत त्यांचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीने डॉक्युमेंट सुद्धा आपल्याला इथे नोटीस मिळालेली आहे. तर हे नेमकं काय कामकाज चालायचं, कशा पद्धतीने आहे, तर त्यांचे जे ओनर आहेत त्यांना आम्ही स्टेटमेंटसाठी बोलवणार आहोत. त्यांचं स्टेटमेंट घेतल्यानंतर पुढील अजून तपासामध्ये दिशा मिळेल.
हिंदी में.